पुण्यातील खराडी या उच्चभ्रू लोकवस्तीतील एका स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये पार्टी दरम्यान अंमली पदार्थांचं सेवन होतंय अशी पोलिसांना माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे पुणे पोलिसांनी 26 जुलैच्या मध्यरात्री एकनाथ खडसेंचा जावई आणि रोहिणी खडसेंचे पती प्रांजल खेवलकर यांच्यासह 2 महिला आणि 5 पुरुषांना ताब्यात घेतले. जेव्हा पोलिसांनी तिथे धाड टाकली तेव्हा त्या पार्टीमध्ये हुक्का, अंमली पदार्थांचं सेवन तसंच फार मोठ्या प्रमाणात दारूचं सेवन सुरू होतं आणि त्यात खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर मद्यधुंद अवस्थेत पोलिसांच्या हाती लागले. या सगळ्या प्रकरणामुळे अर्थातच त्याचा परिणाम रोहिणी खडसे आणि एकनाथ खडसेंवर झाला आणि प्रांजल खेवलकर यांच्या या चुकीच्या वर्तणुकीमुळे खडसे कुटुंबाची चांगलीच बदनामी झाली. पण हे सगळं असताना आम्हाला प्रश्न पडला की ज्या प्रकरणात पोलिसांनी खडसेंच्या जावयाला ताब्यात घेतलं ती रेव्ह पार्टी नक्की कशी आहे? तसंच एका स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये रेव्ह पार्टीचं नियोजन होऊ शकतं का? समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर हा व्हिडिओ सुरू करताना ही रेव्ह पार्टी नक्की कशी असते हे समजून घ्यायचं झालं तर रेव्ह पार्टी हा एक सोशल इव्हेंट असतो ज्यामध्ये शेकडो लोक ठरलेल्या जागी भेटतात, खातात, पितात आणि डान्स करतात. आता तुम्ही म्हणाल की ही पार्टी म्हटलं की ही खाणं पिणं डान्स करणं असतंच, मग ही रेव्ह पार्टी विशेष का? तर या रेव्ह पार्टीतील पार्ट्यांमध्ये कोणत्याही प्रकारच्या मर्यादा नसतात. या पार्ट्यांमध्ये इलेक्ट्रॉनिक म्युझिकचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. तसंच या रेव्ह पार्टीमध्ये निर्जन ठिकाणी किंवा रिसॉर्ट आणि हॉटेल्स बुक करून डान्स आणि मस्तीच्या नावाखाली काही अश्लील प्रकार केले जातात. म्हणजेच काय, तर यात लोक ड्रग्जचा वापर अगदी सर्रासपणे करतात. यामध्ये प्रामुख्याने मारिजुआना, चरस, गांजा, कोकेन, हशीश, मेफेड्रोन या आणि अशा कित्येक ड्रग्जचं सेवन केलं जातं. आपल्याकडे सुमारे 80 ते 90च्या दशकात या रेव्ह पार्ट्यांचं प्रस्थ सुरू झालंय. तेव्हापासूनच राज्यातले श्रीमंत सेलिब्रिटी कुटुंबातील मुलं मुली एकत्र येऊन अशा प्रकारच्या रेव्ह पार्ट्या करतात आणि ड्रग्जचं सेवन करून अश्लीलतेला आमंत्रण देतात. धक्कादायक बाब म्हणजे या रेव्ह पार्टीत सामील होण्यासाठी आणि ड्रग्जचं सेवन करण्यासाठी लोक तब्बल 10,000च्या पारून ते 1 लाखांपर्यंतची रक्कम भरतात. विशेष म्हणजे अशा प्रकारच्या रेव्ह पार्ट्यांमध्ये जे लोक पार्टीचं आयोजन करतात त्या आयोजकच पार्टीमध्ये अमर्यादित प्रमाणात ड्रग्ज उपलब्ध करून देतात. अशा पार्ट्यांना वेळेचं कसलंही बंधन नसतं. अशा प्रकारच्या रेव्ह पार्ट्या म्हणजे ड्रग्ज विक्री करणाऱ्या माफियांसाठी कमाईची एक पर्वणीच असते. तसंच अशा रेव्ह पार्ट्यांच्या माध्यमातून लोकांना नशेची सवय लावून मानवी तस्करी केल्याच्या आणि बलात्काराच्या कित्येक घटना इतिहासात घडून गेल्यात. त्यामुळेच अशा प्रकारच्या रेव्ह पार्टी करणं, त्या पार्टीत अंधाधुंदी माजवणं ही एक प्रकारची गुन्हेगारी कारवाईच मानली जाते. म्हणूनच जिथे पोलिसांना रेव्ह पार्टीची कुणकुण लागते तिथे पोलिसांकडून तात्काळ धाड टाकली जाते.
पोलीस अशा पार्ट्यांमधून मद्यपी किंवा मद्यधुंद अवस्थेत असलेल्या लोकांना ताब्यात घेऊन कारवाई करतात. मात्र जर अशा प्रकारच्या या रेव पार्टीवर पोलिसांनी धाड टाकली तर त्या रेव पार्टीला उपस्थित राहिल्यास गुन्हा दाखल होत नाही. मात्र जर त्या पार्टीत एखाद्या व्यक्तीकडे ड्रग्ज सापडले, एखाद्या व्यक्तीने ड्रग्जचं सेवन केलेलं असेल किंवा ती व्यक्ती ड्रग्जच्या खरेदी विक्रीत सहभागी असेल तर अशा व्यक्तींवर कारवाई केली जाते. त्याच प्रकारे आता देखील पोलिसांनी खराडी येथील एका स्टुडिओ अपार्टमेंटवर धाड टाकली आणि तिथून खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांना ताब्यात घेतले. तसंच तेव्हा त्या अपार्टमेंटमध्ये रेव्ह पार्टी सुरू असल्याचा दावा केला. जर तुम्हाला आठवत असेल तर 2021 मध्ये बॉलिवूड सुपरस्टार शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला देखील अंमली पदार्थ नियंत्रण विभागाने ड्रग्ज प्रकरणी अटक केली होती. तेव्हा आर्यन खान एका क्रूजवर अशाच प्रकारची रेव्ह पार्टी करत होता. तेव्हा त्या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा साठा जप्त करण्यात आला होता. शिवाय काही वर्षांपूर्वी सिंहगडच्या पायथ्याशी देखील अशाच प्रकारच्या रेव पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं, जे प्रकरण तेव्हा अगदी राज्यभरात गाजलं होतं आणि तेव्हाच सामान्य माणसाला रेव्ह पार्टी म्हणजे काय असतं हे समजलं होतं. मात्र आता जेव्हा पोलिसांनी खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांना ताब्यात घेतलंय आणि त्या स्टुडिओमध्ये रेव्ह पार्टी सुरू असल्याचा दावा केला, तेव्हा प्रश्न पडतो की जर अशा प्रकारच्या रेव पार्टीत शेकडो लोक सामील होत असतील आणि त्याला हजारो रुपयांचं तिकीट असेल तर खराडी येथील एका छोट्याशा स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये 7 ते 8 जणांमध्ये घडलेल्या त्या प्रकाराला रेव्ह पार्टी म्हणणं योग्य आहे का? जरी त्या ठिकाणी अंमली पदार्थाचं सेवन होत असलं, लोक मद्यधुंद अवस्थेत असले तरी त्या प्रकाराला रेव्ह पार्टी म्हणतात का? की फक्त खडसेंच्या जावयाला गोत्यात आणण्यासाठी सत्ताधारी पक्षातील लोकांनी रचलेला हा कट होता? हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. त्यामुळे आता या रेव पार्टीबद्दल आणि या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.